Beed जिल्हा कारागृह अधीक्षकांवर गंभीर आरोप सध्या बघायला मिळतात. कारागृह अधीक्षक कैद्यांचे धर्मांतर करत असल्याचा आरोप सध्या केला गेलाय. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकरांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली आहे आणि अधीक्षकांना बडतर्फ करून गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी केली आहे. कारागृह अधीक्षक पेट्रस जोसेफ गायकवाडांच्या अडचणी वाढण्याची आता शक्यता आहे. नेमके काय आरोप केलेले आहेत पडळकर यांनी बघूयात. कारागृहातील गणपती येशू ख्रिस्तांचे सुविचार कारागृहातील भिंतींवर लिहिण्यात आले. काय काय आरोप केलेले आहेत. चाळीस वर्ष चाळीस वर्षांपासून कारागृहामध्ये सुरू असलेले वारकरी भजन थांबवले. कैद्यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी आर्थिक आमिष दाखवलं. कारागृहातील गणपती, शिवाजी महाराज, तुकाराम महाराजांचे फोटोही हटवले.
रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला एक लाख देतो, दोन लाख देतो, अशा पद्धतीची भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पादरी आहे, तो आठवड्यातनं दोन तीन वेळा हा या जेलरना भेटायला येतो, त्यामुळे C C T V footage तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा.